नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Udyogshil Shetkariवर. तर तुम्ही बघू शकता आपल्याला फवारा मारून आज 5 दिवस झालेले आहेत. तर 5 दिवसानंतर तुम्ही बघू शकता की झाडामध्ये आता आपलं जे कोबीचं जे रोप आहे ते भरपूर मस्त रोपलेलं आहे. ते 4 पानावरून आता ते 6 पानावर आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की फवाऱ्याचा किती इफेक्ट आपण त्याच्यावर दिसून येत आहे. तर तुम्ही बघू शकता की बघा पाने कसे हिरवे आणि टवटवीत झालेले आहे. आपण जो फवारा मारला होता त्याच्यात आपण 15-30-15 हे खताची देखील फवारणी केली होती. तर तुम्ही बघू शकता की त्याच्यामुळे रोप एकदम कसे रोपलेले आहे. आता तुम्ही बघू शकता की आपल्या कोबीच्या रोपाला कोणतीही कीड वगैरे लागलेली नाही आहे, म्हणजे कुठेच आळाई अशी पानं खाताना दिसत नाही आहे. तर आपण बघू शकतो की याचा अर्थ आपण जो फवारा घेतला आपण त्याचा 100% इफेक्ट आपल्याला यातून दिसून येत आहे. तर आज देखील आपण 15-30-15 म्हणजेच NPK ह्या खताची दुसरी फवारणी आपण आज करणार आहोत. हे जे खत आहे ते 100% वॉटर सोल्युबल आहे. तर ते तुम्ही ड्रीपद्वारे देखील देऊ शकता किंवा फवारणीही करू शकता. तर अशाच आपल्या कोबीच्या पुढील प्रगतीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलशी तुम्ही जुळून राहा. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.